मित्रांनो, आज मी अप्लास्टिक anemia ह्याच्यावरती थोडक्यात काही बोलणार आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी ते कशामुळे होतो, काय चिन्ह असतात ह्याच्याबद्दल बोलणार आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी ट्रीटमेंट, काय काय ट्रीटमेंट ऑप्शन्स आता अवेलेबल आहेत यासाठी, याच्याबद्दल बोलणार आहे. तर चालू करूया आपण. अप्लास्टिक anemia म्हणजे काय की शरीरात आपल्या तीन प्रकारच्या पेशी असतात, लाल पेशी, पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट. ह्या अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरोमध्ये तयार होत असतात. तर या तयार होतात आणि नष्ट होत असतात, तयार होतात, नष्ट होत असतात. लाल पेशींचं आयुष्य असतं साधारणपणे 90 दिवस, प्लेटलेटचं आयुष्य असतं साधारणपणे 7 दिवस, WBC म्हणजे white blood सेल्सचं आयुष्य असतं साधारणपणे 2 ते 3 दिवस. आणि दर म्हणजे या आयुष्य एकदा संपल्यावरती ते नष्ट होतात, पण आपल्याला हे समजत देखील नाही, कारण कॉन्स्टंट प्रोडक्शन होत असतं. या साईडला डिस्ट्रक्शन होतं, लगेच तेवढंच प्रोडक्शन होत असतं, त्यामुळे आपल्याला कळत नाही की हिमोग्लोबिन किंवा लाल पेशी नष्ट झाल्या, प्लेटलेट नष्ट झाल्या, ते कळतही नाही. अप्लास्टिक ॲनिमियामध्ये काय होतं, काही कारणांमुळे लाल पेशी, पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट जी तयार करण्याची जी प्रक्रिया आहे हाडातली ती बिघडते, तयारच होत नाही. म्हणजे सोप्या गोष्टीत मी माझ्या पेशंटना नेहमी सांगत असतो की तुमचं हाड नापीक झालंय, जसं शेतातला एखादा पट्टा नापीक होतो तसं हाड पूर्ण नापीक झालंय, त्यामुळे पेशी तयार होत नाही आहेत, लाल पेशी, पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट. आता याची चिन्ह काय, मी म्हटल्यासारखं हिमोग्लोबिन कमी होतं, त्यामुळे धाप लागणे, थोडं जरी पळलं तरी धाप लागणे, किंवा बसलेल्या ठिकाणी सुद्धा धाप लागते जेव्हा खूप हिमोग्लोबिन कमी असतं. पांढऱ्या पेशी कमी झाल्यावर काय होतं तर इन्फेक्शन होऊ शकतं, कुठलंही इन्फेक्शन होऊ शकेल, फंगल, बॅक्टेरियल, व्हायरल, कोणतंही इन्फेक्शन होऊ शकेल. प्लेटलेट काउंट कमी झाल्यामुळे काय होतं तर शरीरावरती लाल चट्टे येणे, दातातनं, नाकातनं, संडासातनं, लघवीतनं रक्तस्राव होणे, किंवा कधीकधी व्हायटल पार्ट्समध्ये ब्लिडिंग होणे, म्हणजे ब्रेनमध्ये ब्लिडिंग होणे, प्लेटलेट फुफ्फुसात ब्लिडिंग होणे, आतड्यात ब्लिडिंग होणे, असं ठिकाणी ब्लिडिंग होऊ शकतं. तर ही सगळी झाली आपली चिन्ह. कशा कशामुळे होऊ शकतं तर काही काही औषधांमुळे असं होऊ शकतं, क्लोराम्फेनिकॉल किंवा रेडिएशन ह्याच्यामुळे पांढऱ्या अप्लास्टिक anemia होऊ शकतो. त्याचबरोबर बऱ्याचशा वेळी साधारणपणे 50% पेशंटमध्ये काहीच कारण सापडत नाही आणि साधारणपणे एक 30 ते 40% पेशंटमध्ये congenital bone marrow failure syndrome म्हणजे अनुवंशिक असतं, म्हणजे आईच्यात एक खराब घटक असतो, वडिलांच्यात एक खराब घटक असतो, साटोलोटो आपण म्हणतो किंवा कॉन्सँग्विटी वैद्यकीय शास्त्रात म्हणतात, त्याच्यामुळे दोन्हीकडचे म्हणजे आईचा स्वघटक खराब असतो, वडिलांकडचा खराब घटक मुलाच्यात येतो. त्यामुळे ही पेशी तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती बरोबर राहत नाही. त्यामुळे या पेशंट्समध्ये ते पांढऱ्या पेशी, लाल पेशी आणि प्लेटलेट तयार करण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहत नाही. ह्याला म्हणतात congenital bone marrow failure syndrome. आणि या कंजनायटल बोन मॅरो फेलियर सिंड्रोमला कुठलीही ट्रीटमेंट चालत नाही, फक्त आणि फक्त स्टेम सेल ट्रान्सप्लांटेशन मदत करतं आणि त्याच्यानेच क्युअर होण्याची शक्यता साधारणपणे 60 ते 70% पेशंट्समध्ये असते. तर हे आता आपण संवाद जो साधला तो अप्लास्टिक anemia ची चिन्ह कशा कशामुळे होतं आणि नेमकं काय असतं ह्याच्याबद्दल बोलू. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या ट्रीटमेंटबद्दल थोडक्यात संवाद साधूया. Thank you.